पावसाचे पाणी महामार्गावर साठल्याने वाहन चालकांचे झाले हाल. हायवेच्या नियोजनशून्य कामावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण भडकले. हायवेवरील समस्यांचे निराकरण करण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना. दोन दिवसापूर्वी कराड परिसरात मुसळधार पावसाने महामार्गावरील कामामुळे आटके टप्पा व पाचवड फाटा येथे पाणी साचून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. याबाबत दक्ष कराडकर सामाजिक संस्थेचे प्रमुख प्रमोद पाटील यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना निवेदन देऊन हायवेवरील कामामुळे निर्माण झालेल्या समस्येबाबत माहिती दिली. याची तात्काळ दखल घेऊन माजी मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाऊन घटनास्थळाची पाहणी करून तात्काळ हायवेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी हायवेच्या नियोजनशून्य कामावर संताप व्यक्त केला. यानंतर महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ जेसीबीच्या साहाय्याने पाणी जाण्यासारखा मार्ग निर्माण करून ट्रॅफिक पूर्ववत केले. महामार्गाच्या समस्या दूर करून नागरिक व वाहन चालकांचा त्रास टाळावा, अशा सूचना यावेळी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी दिल्या. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.